जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
परंतु या 8 महिन्याच्या काळामध्ये वारकऱ्याची सर्वात जर मोठा सोहळा कोणता असेल तर तो आळंदी पंढरपूर सोहळा असतो. परंतु शासनानं लॉकडाऊन केलं, राज्यात झालं, देशात झालं आणि त्या लॉकडाऊनचं पालन तंतोतंत आपल्या सर्व वारकऱ्यांनी केलं. परंतु ज्या वेळेला मे महिन्याच्या 31 तारखेपासून या लॉकडाऊनला अनलॉक करण्याची पद्धत सुरू झाली हळूहळू, सर्वात प्रथम शासनानं महाराष्ट्र राज्यातल्या काय सुरू केलं तर ते परमिट रूम, दारूचे बिअर बार सुरू केले, रेस्टॉरंट चालू केलेत, मॉल चालू केलेत, इतर सर्व काही चालू केलं. फक्त 2 ज्ञान मंदिर बंद ठेवले. एक अध्यात्म ज्ञान मंदिर म्हणजे वारकरी संप्रदाय आणि दुसरं ज्ञान मंदिर म्हणजे मुलाला शिकवणारी शाळा. या 2 गोष्टीवर बंधनं घातलेत. कालपासून पिक्चरचे थिएटर सुद्धा चालू झाले, पण आजही या शासनाच्या विचाराधीन वारकऱ्याकरता की ज्या देवाच्या नामस्मरणानं, देवाच्या शक्तीनं आणि वारकऱ्याच्या भक्तीनं कोरोना पळून जाण्याची ताकद ज्याच्यात आहे ते या सरकारनं बंद केलेलं आहे. म्हणून या सरकारच्या निषेधार्थ आपण जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये आपण 11 मुद्दे समोर केलेले आहेत. प्रथम मुद्दा आहे की 10 महिन्यापासून कुठल्याही गायक, वादक, कीर्तनकार, भागवतकार, भारुडकार, प्रवचनकार यांना एकही रुपयाचं या ठिकाणी साधन उपलब्ध झालेलं नाही. म्हणून त्यांच्या जीवनामध्ये संकट निर्माण झालेलं आहे जीवन जगण्याचं. मराठवाड्यामधलेच आपले जनार्दन महाराज बोचरे म्हणून औरंगाबाद जिल्ह्यातले कीर्तनकार यांनी फाशी घेतली होती. का घेतली होती? की जीवन जगताना त्यांच्यावर एवढी परिस्थिती निर्माण झाली की त्यांना जीवन जगण्याकरता पर्याय उरला नाही, म्हणून त्यांनी फाशीचा मार्ग अवलंबन केला. पण माऊलीचं लेकरू मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवाराया, फाशी घेतल्यास सुद्धा ते वाचले. का तर मग देव तारी त्याला कोण मारी, या न्यायाप्रमाणे महाराज वाचले. म्हणून आपण शासनाकडे 11 मुद्दे पहिले समोर केले. पहिला मुद्दा आपला हा आहे की या लॉकडाऊनच्या काळामध्ये वारकऱ्यावर उपासमारीची वेळ निर्माण झालेली आहे. समोर दिवाळीसारखा सण आलेला आहे आणि या सणाला वारकऱ्याला वारकऱ्याची दिवाळी गोड करता यावी म्हणून किमान या सरकारनं प्रत्येक कीर्तनकाराच्या, गायकाच्या, प्रत्येकाच्या खात्यामध्ये 10,000 रुपये टाकून सरकारनं वारकऱ्याची दिवाळी गोड करावी, ही पहिली मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की आपलं सरकार, महाराष्ट्र राज्याचं सरकार वृद्ध कलावंताला मानधन देतं, तोडकं मोडकं देतं 2200 रुपये, आणि त्याचाही किती लोकांना मिळतं हे सर्वांना माहित आहे तुम्हाला. त्यात पुन्हा वयाची अट घातली 55 वर्ष. या कालामध्ये 55 वर्ष माणूस जगतोय हा सुद्धा भरोसा धरता येणार नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणून आपण सरकारला दुसरी नंबर 2ची मागणी केली की प्रत्येक कीर्तनकार, गायक, वादक यांना महिन्याला किमान 10,000 रुपये मानधन असावं.